सोलापुरातील मौलाली चौक परिसरात असलेल्या उजनी कालवा विभागाच्या आवारातील दोन खोल्यांना अचानक आग लागल्यानं महत्वाची कागदपत्र, फाईल्स आणि प्रकरणं जळून खाक झाल्याची घटना आज सकाळी 11:30च्या सुमारास घडली. या घटनेची माहिती मिळताच जवळच असलेल्या होटगी रोडवरील अग्निशमन दलाच्या गाड्या पोहोचल्या आणि अग्निशमनच्या जवानांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र तत्पूर्वी संबंधित कार्यालयातील दस्तऐवज जळून खाक झाल्याचं निदर्शनास आलं. घटनेची माहिती मिळताच संबंधित पोलीस स्टेशनमधील पोलिसांचं पथक घटनास्थळी पोहोचलं. आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. अधिक तपास पोलीस करतात. घटनास्थळी उपस्थित असलेले अग्निशमन दलाचे अधिकारी अच्युत दुधाळ यांनी अधिक माहिती दिली.
माझं नाव अच्युत दुधाळ. आज सकाळी 11 वाजून 33 मिनिटांनी रविवारपेठ अग्निशमन केंद्र या ठिकाणी 101ला फोन आला की गुरुनानक चौक जलसंपदा विभाग या ठिकाणी आग लागलेली आहे. तर त्यांनी तात्काळ मला मोबाईलवरती कळवलं. मग इथं होटगी नाके जवळ स्टेशन असल्यामुळे होटगी नाक्याची आम्ही गाडी त्या ठिकाणी लगेच पाठवली. त्या ठिकाणी होटगी नाक्याची गाडी आल्यानंतर आम्ही पाहिलं की त्या ठिकाणी एका स्टोअर रूमला आग लागलेली आहे. तर आम्ही एका गाडीने पूर्ण त्या ठिकाणी आग विझवलेली आहे पूर्ण आता. पण आग मोठी असल्यामुळे अजून एक आम्ही अजून एक गाडी त्या ठिकाणी बोलवली होती. दोन गाडीने आता संपूर्ण आग विझवलेली आहे. पूर्ण आग विझली, आता फक्त कुलिंगचं काम त्या ठिकाणी चालू आहे. असं काय सांगता येणार नाही, कारण का त्यांनी ऑलरेडी पूर्ण पेटल्यानंतरच आम्हाला कळवलं होतं. जे आम्हाला जी माहिती मिळालेली आहे ती पूर्ण पेट घेतल्यानंतरच आम्हाला त्या ठिकाणी कळवलं होतं. याच्या अगोदरचं काय आता दिसतं तर या ठिकाणी, परंतु असं काय आम्हाला अगोदरचं काय माहिती नाही, समजलेलं नाही. त्यांचे कोणी आहे त्यांना पण आम्ही काही विचारले नाही अजून त्याच्यामुळे काय. त्यांचे कागदपत्र आहेत ऑफिशियल, त्यांचं नाव असलेलं आहे त्याच्यामध्ये. आता बाकीची माहिती त्यांना एकदा विचारून घ्यावं लागेल काय काय आहे.
या कार्यालयातील कार्यकारी अभियंता कोळेकर यांना पत्रकारांनी माहिती विचारली असता त्यांनी 25-30 वर्षापूर्वींचे रेकॉर्ड या आगीत जाळलेले असून नवीन रेकॉर्डला धक्का लागला नसल्याचं स्पष्ट केलं.
25-30 वर्षापूर्वीचं जुनं रेकॉर्ड आहे. डिव्हिजन बंद झाले होते, चालू होते रेकॉर्ड.
बाहेर कोणीतरी म्हणजे साफसफाई करताना काय झाले काय समजायला मारले, कारणच काही समजत नाही. कशामुळे झालं, काय झालं समजत नाही. सफाई कर्मचारी कोण केलाय का काय नाही, तसं लक्ष नाही असं नाही, लक्ष असतं ते, परंतु आता ते अनाधाना कोणाकडून काय झाले काय समजायला मारलं नाही. रेकॉर्ड जसं तसं आहे. हे जे रूम दिसते ना तुम्हाला, नवीन रेकॉर्ड जसं तसं आहे. तुम्हाला बघायचं असतं ते बघू शकता. नवीन रेकॉर्ड जे आहे ना, जसं तसं आहे. कोण तिथं जसं तसं आहे, तुम्ही बघू शकता. तसं काही नाही आहे, ते वस्तू तुम्ही बघू शकता. त्याला काय, नवीन रेकॉर्ड जसं तसं आहे रेकॉर्ड.
कृष्णा साडी सेंटर, महिलांचं माहेरघर व मुलांचं आकर्षक वस्त्र दालन. कंचीवरम साडी, पैठणी, कंची साड्या, कॉटन साडी, वरकवपट्टू साड्या, इरकल, बनारसी सारख्या अनेक आणि आकर्षक व विविध प्रकारच्या मनमोहक साड्या, ड्रेस मटेरियल, जेंट्ससाठी पॅन्ट शर्ट, टोपी, टॉवेल, बेडशीट, चादर, सतरंजीसह लहान व किशोरवयीन मुलींसाठी लेगीज, जेंगीज, लाच्छा, ब्लाऊज पीसच्या विविध व्हरायटी उपलब्ध. एकदा अवश्य या आणि खात्री करा. कृष्णा साडी सेंटर, प्रोप्रायटर ममता कुमावत. संपर्क 8446300221, गुरुनाथ नगर, प्लॉट नंबर 12, स्वागतनगर रोड, सोलापूर.